पोलीस अधीक्षक कार्यालयातील भरोसा सेल अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष इमारतीचा लोकार्पण सोहळा आज दिनांक जानेवारी 31 रोजी पार पडला. पोलीस अधीक्षक कार्यालय लातूर येथील भरोसा सेल व अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष AHTU साठी बांधण्यात आलेल्या भरोसा या इमारतीचा उद्घाटन सोहळा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय ना. श्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते पार पडला. यावेळी जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर घुगे, पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे, अधीक्षक अभियंता डॉक्टर सलीम शेख यांच्यासह पोलीस अधिकारी, पोलीस अधिकारी, अंमलदार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाने पळून गेलेल्या मुला मुलींचा भारताच्या विविध ठिकाणी शोध घेऊन त्यांना पालकाच्या स्वाधीन करण्यात आले आहे. तसेच भरोसा सेलकडून सन 2024 या वर्षात कौटुंबिक कलहाच्या 803 प्रकरणापैकी 491 प्रकरणात समेट घडवून आणून त्यांचे कुटुंब तुटण्यापासून वाचवले आहेत अशी माहिती देण्यात आली. यावेळी समेट घडवून आणलेले दाम्पत्य, ज्येष्ठ नागरिक, AHTU व भरोसा सेलचे पोलीस अधिकारी, अंमलदार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांचा पाहुण्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. मार्गदर्शनपर भाषणामध्ये पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी लातूर पोलिसांकडून महिला, बालके व ज्येष्ठ नागरिकांसंदर्भात होत असलेल्या कामाबद्दल समाधान व्यक्त करून पोलिसांच्या इन्स्पेक्टर दामिनी या चित्रकथा पुस्तिकेचे कौतुक करून लातूर पोलीस दलास शुभेच्छा दिल्या आहेत. सदरची भरोसा ही इमारत जिल्ह्याच्या DPDC फंडातून मंजूर करून सार्वजनिक बांधकाम विभागकडून तयार करण्यात आली असून आज अधिकृतरित्या इमारतीचे लोकार्पण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व पाहुण्यांचे स्वागत पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे यांनी केले. आभार प्रदर्शन पोलीस उपअधीक्षक गृह श्री गजानन भातलवंडे यांनी मांडले, तर सूत्रसंचालन सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री दयानंद पाटील यांनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.